नमस्कार मित्रांनो, जय हिंद. कसे आहेत सगळे मित्रांनो? अ, काही दिवसापासून ना भरपूर आपल्या मित्रांचे मेसेज येत होते की सर, आमच्या भागात आहे ना पाऊस पडायला लागलेला आहे. सध्या हा मे महिन्यामध्ये जो पाऊस पडतोय तो हा वादळी पाऊस आहे. त्याचा जो इशारा आहे तो हवामान विभागाने आपल्याला ऑलरेडी दिला होता की वीसपासून अ, महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये पाऊस पडणार आहे. पण तरी आपली जी भरती आहे ती सप्टेंबर महिन्यामध्ये आहे आणि त्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस ही पावसातच करावी लागणार आहे, कारण जून महिन्यापासून ऑब्व्हियसली आपल्याकडे पावसाळ्याला सुरुवात होते. मग जून, जुलै, ऑगस्ट, इवन सप्टेंबर महिना म्हणजे चार महिने हे आपल्याला पावसातच तयारी करायची आहे आणि आपली जी भरती आहे ती ॲट the end of पाऊस त्यामध्ये आपल्याला आपली भरती द्यायची आहे. आता तुम्हाला मागचा अनुभव तर आला असेल, तुम्ही पावसातच धावलेले आहेत, म्हणजे धो धो पाऊस पडतोय आणि त्यामध्ये तुमचं सोळाशे मीटर आणि आठशे मीटर रनिंग सुद्धा चालू होती, हे तुम्हाला चांगला अनुभव आलेला आहे. म्हणजेच या घटनाची पुनरावृत्ती सुद्धा होऊ शकते. ओके, पण त्याचे चान्सेस किंवा प्रमाण थोडेसे कमी आहेत, परंतु आपली जी तयारी आहे ती मात्र आपल्याला पावसातच करावं लागेल. आता तयारी का करायची आहे? तर पहिलं कारण आहे की बाबा भरती जी आहे ती ऑगस्टमध्ये जाहिरात येऊ शकते आणि सप्टेंबरमध्ये प्रक्रियेला सुरुवात होऊ शकते. ठीक आहे. दुसरं तयारी का करायची आहे? कारण आपलं ग्राउंड वीक आहे. ओके, जर तुमचं किमान छत्तीस ग्राउंड येत असेल तर तुम्हाला टेन्शन घेण्याची तेवढी तरी आवश्यकता नाहीये, म्हणजे शेवटच्या दोन महिने तुम्ही रिकवर करू शकताय. परंतु तुमचं जर ग्राउंड छत्तीसच्या कमी येत असेल तर तुम्हाला ऑब्व्हियसली हे चार महिने तुम्हाला जीव तोडून प्रॅक्टिस करायची आहे. ओके, आता पावसात तयारी करणं हा खरंच खूप मोठा चॅलेंज आहे, परंतु या चॅलेंजमधून मी आणि माझी टीम गेलेली आहे. आम्ही सुद्धा पावसातच प्रॅक्टिस केली होती, कारण आम्ही जेव्हा तयारी करत होतो ना तर कुठेतरी अपेक्षा होती की आपली जी भरती आहे ती सप्टेंबरपासून लागू शकते. तर त्या अनुषंगाने आम्ही आमची प्रॅक्टिस जी मे महिन्यात सुरू होती ती आम्ही परत पावसात सुरू ठेवली होती. तर त्यामुळे पावसात कसं प्रॅक्टिस करायचं हे आम्हाला चांगला अनुभव आले होता आणि तोच अनुभव मला आता तुमच्याबरोबर शेअर करायचा. तर बघा, नेमकं आहे ना मी काय पॉईंट्स काढलेले आहेत की आपल्याला पावसात काय काय प्रॉब्लेम्स येतात. तर सर्वात मोठं आणि महत्त्वाचं कारण आहे की ग्राउंड आपलं ओलं होऊन जाते. आता तुम्ही चिखलात तर प्रॅक्टिस करू शकत नाहीये. ओके, ठीक आहे बाबा, थोड्या टाइम आपण चिखलात प्रॅक्टिस करू शकतो, पण त्या ग्राउंडमध्ये जर पाणी भरलं असेल तर नाही होऊ शकत. त्यानंतर मग आपल्याला पर्याय म्हणून आपल्याला रस्त्यावर धावावं लागते. ठीक आहे, कधी कधी आपण रस्त्यावर प्रॅक्टिस करू शकतो, पण दररोज रस्त्यावर प्रॅक्टिस करणं म्हणजे सीन पेन, गुडघे पेन, अँकल्स पेन याला निमंत्रण करणं होय.
त्यानंतर आपण सतत पावसात भिजू शकत नाही, भिजून प्रॅक्टिस करू शकत नाही, कारण आपण आजारी पडणार. म्हणजे जर तुम्ही जिद्द धरली की नाही मला पाऊस असो किंवा काही असो मी प्रॅक्टिस करणार म्हणजे करणार, तर चार ते पाच दिवस तुम्ही पावसात प्रॅक्टिस भिजून करू शकता. पण त्यानंतर काय, डायरेक्ट तुम्ही पाच ते दहा दिवसासाठी आजारी होऊन जाणार आणि प्रॅक्टिसमध्ये परत गॅप येणार. त्यानंतर नेक्स्ट आहे की आपल्याला ना समजतच नाही की प्रॅक्टिस काय करायची आहे, कशी करायची आहे, हे आपल्याला कळतच नाही आहे. नेक्स्ट प्रॉब्लेम काय होतो, सतत पाऊस पडल्यामुळे आपली जी रेग्युलरिटी आहे म्हणजे सातत्य आहे ते तुटून जाते. बघा ना, तुम्ही आहे ना जर रेग्युलर प्रॅक्टिस केलं तर आपल्याला मजा येते, पण तेच पाच दिवस प्रॅक्टिस करा, तीन चार दिवस गॅप घ्या, परत पाच दिवस प्रॅक्टिस करा, दोन चार दिवस गॅप घ्या, असं जर केलं तर प्रॅक्टिसमध्ये पण मन लागत नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रोथ होत नाहीये. म्हणजे तुम्ही प्रॅक्टिस करताय पण ग्रोथ होणार नाही. ओके, नेक्स्ट आहे प्रॅक्टिस बंद करून तर चालतच नाही का? मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं तर तुमचं ग्राउंड वीक आहे. आणि हा ग्राउंड एक्सपर्ट जरी असलं तरी मी तुम्हाला सांगतोय बरेचसे असे एक्सपर्ट होते ज्यांना ग्राउंड सत्तेचाळीस पडत होतं, पण तिकडे भर पावसात धावल्यामुळे त्यांना चाळीसच्या खाली मार्क आलेले आहेत. असे देखील मला बरेचशा लोकांनी मेसेज केलं होतं की सर पावसामुळे आमच्या ग्राउंडवर खूप इफेक्ट झाला होता. अजून काय मोठा प्रॉब्लेम आहे तर या काळात आहे ना आपण शेड्यूलबद्ध प्रॅक्टिस करू शकत नाही. शेड्यूलबद्ध म्हणजे काय, एक दिवस आपला शेड्यूल असतो की रेपिटेशन्स लावायचे असतात, चारशेचे रेपिटेशन असतील, हजारचे रेपिटेशन असतील, आठशेचे, बाराशेचे रेपिटेशन, पाच हजारचे रेपिटेशन, हे रेपिटेशन्स तुम्ही लावू शकत नाही. का लावू शकत नाहीत? ग्राउंड पण ओलं आहे आणि रस्त्यावर असे रेपिटेशन लावणं म्हणजे खूप त्रासदायक ठरते. त्यानंतर शूट मारू शकत नाही. शूट रस्त्यावर मारणं तर खूप भयंकर आहे, कारण तुमचे गुडघे म्हणजे बाद होणारच. ओके, मग आता काय, मग सोल्युशन काय? या सोल्युशनसाठीच ही व्हिडिओ मी क्रिएट करत आहे. व्हिडिओ व्यवस्थितरित्या बघा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्या पाहिजे तर या व्हिडिओचा फायदा, अन्यथा काही फायदा नाही. तर चला एक एक करून सोल्युशन बघूया की काय सोल्युशन आहे. मित्रांनो बघा, सोल्युशन मध्ये आहे ना मी तुम्हाला टॉपचे तीन सोल्युशन देतो, असे सोल्युशन ज्याच्यामुळे तुमची प्रॅक्टिस रेग्युलर राहू शकेल, भरतीमध्ये तुम्हाला चांगले गुण घेता येतील आणि तुमची फिजिकल बॉडी ही जबरदस्त होणार आहे. तर हे टॉपचे तीन स्ट्रॅटर्जी काय हे एक एक करून बघूया. तर strategy number one, long distance run. Long distance run तुम्हाला पावसामध्ये करायचं आहे, परंतु कसं करायचं आहे, हप्त्यातून एकदा किंवा दोनदा.
तर लॉंग डिस्टन्स धावताना आपल्याला काय काय काळजी घेतली पाहिजे? तर सर्वात पहिलं काळजी घ्यायची की तुमचं आहे ना कोणत्याही प्रकारे डोकं भिजलं नाही पाहिजे. कारण जर तुमचं डोकं भिजलं तर शंभर टक्के तुम्ही आजारी पडणार. हातपाय भिजले, पूर्ण बॉडी भिजली, काही फरक नाही, परंतु डोकं भिजलं नाही पाहिजे. यासाठी तुम्ही काय करायचं, आम्ही काय करत होते, प्लास्टिकची पिशवी घालायचो डोक्यावर आणि तो रेनकोटचा टोपा आहे ना तो फिट बांधायचो, म्हणजे जेणेकरून आपलं डोकं भिजणार नाही याची खात्री आपण घ्यायची. आणि हप्त्यातून एकदा किंवा दोनदा जसं शक्य होईल तसं लॉंग डिस्टन्स मारायचं आहे. लॉंग डिस्टन्समुळे काय होणार आहे, तुमचे ना शरीरातली कॅपॅसिटी वाढणार आहे आणि तुम्ही एक स्ट्रॉंग प्रॅक्टिसच्या मध्ये राहणार आहे. ओके, दुसरं आहे आपलं वेट ट्रेनिंग. मित्रांनो, या पावसाच्या काळात आहे ना जिम लावणं आपल्यासाठी खूप लाभकारक ठरते. या काळात आहे ना आपण जिममध्ये जाऊन आपली वर्कआउट करू शकतो. मग त्यामध्ये वर्कआउटमध्ये तुम्हाला काय काय करायचं आहे, आपल्याला बॉडी नाही बनवायची, कारण ही, ही जी बॉडी बनते ना ही काय कामाची नाही. आपल्याला काय करायचंय, हे जे शोल्डर आहेत ना हे शोल्डर बनवायचे, ठीक आहे. शोल्डर बनवायचं आहे, चेस्ट बनवायचं आहे, ॲब्स वर्क वर्कआउट करायचं आहे. कारण बऱ्याचदा काय होतं, ॲब्स आपल्या असं पोट बाहेर निघालेलं असतं, मग त्यामुळे पण आपल्याला दम लागतो, मग ॲब्स वर्कआउट करायचंय. त्यानंतर थाय वर्कआउट करायचंय. ओके, मग ह्या सगळ्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागेल, तर जिममध्ये जाऊन तुम्हाला सपाट्या लावायच्या असतील, पुशअप्स लावायचे असतील, पुलअप्स लावायचे आहेत, डंबल्सने शोल्डरची तयारी करायची आहे, दंड लावायचा आहे, बैठका लावायच्या, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायचं आहे जिममध्ये. म्हणजे वीकेंडमध्ये तुम्ही एक दिवस वेट ट्रेनिंग करू शकताय. ठीक आहे, हा उपाय अत्यंत लाभकारक आहे, याचा तुम्हाला खूप फायदा होतो भरतीला. ठीक आहे, नेक्स्ट तिसरं आणि अत्यंत महत्वाचं म्हणजे मित्रांनो, या काळात ना तुम्ही कोणतेही शूट मारू शकत नाही, त्यानंतर कोणतेही रेपिटेशन मारू शकत नाही. मग तुम्ही काय करू शकताय, तर मित्रांनो तुम्ही स्टॅमिना प्रॅक्टिस करू शकताय, तुम्ही तुमचं स्टॅमिना गेन करू शकताय. आणि लक्षात ठेवा, जेवढा भयंकर स्टॅमिना तुमच्यात असेल ना तेवढा भयंकर सोळाशे आणि आठशे मीटर जाणार आहे. ओके, बघा गोळ्याला तुम्हाला काय पॉवर ट्रेनिंग केली होऊन जाते, शंभर मीटरला काय थोडंसं आपल्याला पायामध्ये जर ताकद असली आणि निघायची ट्रिक माहीत असली तर शंभर मीटर आपलं होते. परंतु हा जो सोळाशे मीटर आणि हा जो आठशे मीटर आहे ना हा मोठा आपला चॅलेंजिंग असतो. मग ह्यासाठी आपल्याला काय पाहिजे, स्टॅमिना पाहिजे. ओके, मग पावसाच्या काळात आपण स्टॅमिनावर विशेष काम करू शकताय. मग स्टॅमिना कसा वाढवायचा, तर मित्रांनो तुम्ही काय करायचं, एक सभागृह बघायचा, असा सभागृह जिथे एक मोठा शेड आहे, जिथे तुम्ही चांगली पद्धतीने प्रॅक्टिस करू शकताय. ओके, म्हणजे एक अराउंड पन्नास मीटर, साठ मीटर किंवा तीस चाळीस मीटरचा पण जर शेड असेल तर ते तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे. तर असं शेड तुम्ही शोधा, किंवा रेल्वेचे प्लॅटफॉर्म्स आहेत त्याच्यावर तुम्ही प्रॅक्टिस करू शकताय. आणि जे वसई विरारमध्ये राहतात ते तर लोक जीवदानीचं शिड्या चढतात. ओके, मग तुमच्या आजूबाजू गावामध्ये एखादं मंदिर असेल, एखादा सभागृह असेल, ओके, तिकडे तुम्ही रिक्वेस्ट करून पत्र लिहून तुम्ही तुमची प्रॅक्टिस करू शकताय किंवा रेल्वे प्लॅटफॉर्मला जाऊन तुम्ही तुमचं प्रॅक्टिस करू शकताय. म्हणजे तुम्हाला एक असा शेड शोधायचा आहे तीस ते पन्नास मीटरचा, जिथे तुम्ही न भिजता प्रॅक्टिस करू शकताय. ओके, मग या छोट्याशा जागेत आपल्याला काय काय करायचंय टप्प्याटप्प्याने बघूया. तर सर्वात पहिलं तुम्ही याच्यामध्ये ना स्किपिंग रोप ऍड करू शकता. स्किपिंग रोप आहे ना स्टॅमिनासाठी इतका भयंकर मानला जातो ना, इतका भयंकर की तुमचा स्टॅमिना एकदम हाय लेवलला गेन होते. मी एक बॉक्सर आहे, म्हणजे मी ज्या वेळेला कॉलेजमध्ये बॉक्सिंग केले होते पाच वर्ष, तर आम्हाला आहे ना प्रॅक्टिसच्या सेशनमध्ये स्किपिंग हे दररोज कंपल्सरी मारायला लागायचे, कारण आम्हाला आहे ना ते बॉक्सिंग नऊ मिनिटं राऊंडमध्ये खेळायला लागायचं. मग त्यासाठी आमच्याकडे स्टॅमिना आणि ताकद खूप असायचे. तर आमचे पॉवर ट्रेनिंग एक असायचे आणि स्टॅमिनासाठी आम्हाला आहे ना विशेष स्किपिंग मारायला लावायचे. मग तुम्ही तीन तीन मिनिटाचे तीन सेट लावू शकताय, पाच सेट लावू शकताय. अशा प्रकारे तुम्ही स्टॅमिना एकदम हाय लेवलला वाढवू शकताय. आणि बिलीव्ह करा मित्रांनो, स्किपिंग आहे ना स्टॅमिनासाठी इतकं भयंकर आहे, इतकं भयंकर आहे की तुम्हाला आहे ना सोळाशे मीटर येणाऱ्या भरतीमध्ये काहीच वाटणार नाही. ओके, फक्त त्यासाठी तुम्हाला रेग्युलर स्किपिंगचे सेट ठेवावे लागतील आणि ही गोष्ट रेग्युलर करायची. असं नाही की बाबा एक दिवस सोडलं किंवा काय. हां, ज्या दिवशी लॉंग डिस्टन्स असेल त्या दिवशी तुम्ही स्किप करू शकताय आणि बाकीच्या उर्वरित पाच दिवस तुम्ही प्रॅक्टिस करू शकताय. मग स्किपिंग सर्वात महत्त्वाचं आहे, तो तुम्हाला कंपल्सरी ठेवायचा आहे. त्यानंतर आम्ही आम्हाला स्टॅमिना वाढवण्यासाठी आम्ही शटल रनिंग मारायचे. शटल रनिंग काय असते तुम्हाला माहिती आहे ना, असे आपण तीन टार्गेट ठेवतात. पहिल्या टार्गेटला हात लावायचं, परत रिटर्न यायचं, नंतर दुसऱ्या टार्गेटला हात लावायचं, परत रिटर्न यायचं, नंतर तिसऱ्या टार्गेटला हात लावायचं आणि परत रिटर्न यायचं. असं तुम्ही आहे ना शटल रनिंग करू शकता. आणि शटल रनिंग आहे ना हे तीस मीटर पर्यंत तुम्ही करायचं. इतकं जबरदस्त आहे ना स्टॅमिना वाढवण्यासाठी आणि तुमचं क्विकनेस वाढवण्यासाठी पण खूप जबरदस्त आहे. म्हणजे याचा फायदा तुम्हाला शंभर मीटरला पण खूप होतो, कारण ह्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्या शरीरात आहे ना तेजी येते, तेजी. ओके, तुम्ही इतके क्विक होताय ना की तुम्ही ना सोळाशेला पण झटकन निघणार, आठशेला पण झटकन निघणार आणि शंभर मीटरला पण झटकन निघणार आणि स्टॅमिना तर भरभरून तुमच्या अंगात भरणार आहे. ओके, तर ह्याचे सुद्धा तुम्ही सुरुवातीला तीन सेट तरी लावायचे आहेत. ओके, आणि नंतर तुम्ही काय करू शकताय, पाच पाच सेट लावू शकता. खूप जबरदस्त स्किपिंग आणि शटल रनिंग दररोज करायचं म्हणजे करायचंच, एनी हाव. ओके, नेक्स्ट आहे आपल्याला काय करायचंय, एबीसी ड्रिल्स लावायच्या. ओके, तर इकडे आपल्याकडे दोन प्रकारचे एबीसी ड्रिल्स आहेत. एक एबीसी ड्रिल्स असतात ना, ते वेट ट्रेनिंग सारखंच असते, म्हणजे तुमचं पूर्ण पायाची आणि हाताची तिथे शक्ती वाढवण्यासाठी ती ड्रिल्स असते, ती हप्त्यातून एकदा करायची. आणि जे रनिंग ड्रिल्स असतात बघा, की high knee, back knee, okay, A skip jump, B skip jump, हे वेगवेगळे जे प्रकार आहेत ना एबीसीचे, एकूण सात ते आठ प्रकार आहेत. हे आहे ना एकूण तीस मीटर अंतर बांधायचं आणि दोन दोन तीन तीन सेट एकेकाचे लावायचे. या एबीसी रनिंग ड्रिल्समुळे काय होतं माहिती आहे का मित्रांनो, आपल्याला रनिंग करताना ना पाय खुलतात, मग या पाय खुलायची सवय तुम्हाला या ड्रिल्समध्येच लागून जाते. ओके, तर एबीसी रनिंग ड्रिल्स तुम्हाला करायचे. आणि मित्रांनो, जे दुसऱ्या प्रकारचे एबीसी ड्रिल्स आहेत त्यामध्ये ना आपण शक्ती वाढवण्याचा प्रॅक्टिस करत असतो. त्यामध्ये आपण पायाची आणि हाताची शक्ती वाढवतो. मग त्याच्यामध्ये आपण काय काय करतो, आपण डक वॉक करतो, आपण फ्रॉग जम्प करतो, आपण मंकी जम्प करतो, आपण क्रोकोडाईल वॉक करतो. ओके, विविध प्रकार करतो आणि ह्या प्रकारांमुळे आपल्या हाता आणि पायामध्ये इतकी जबरदस्त ताकद वाढते ना की आपल्याला आहे ना सोळाशे मीटर धावताना आपले कधीच पाय कापत नाही. मग हे हप्त्यातून एकदा ठेवणं खूप खूप गरजेचं आहे. तर स्टॅमिना वाढवण्यासाठी मी तुम्हाला हे टॉपचे तीन गोष्टी सांगितल्या आहेत, स्किपिंग, शटल रन आणि एबीसी रनिंग ड्रिल्स आणि हेवी पॉवर ड्रिल्स. ओके, तर ह्या तीन गोष्टी आहेत ना तुम्ही दररोज सुद्धा करू शकताय. ओके, फक्त जी पॉवर ड्रिल्स आहे ना ती हप्त्यातून एकदा करा, बाकी जे इतर आहेत ते तुम्ही दररोज करू शकताय. आता मला माहित आहे की तुम्ही दररोज त्या त्याच गोष्टी करून तुम्हाला बोर होणार आहे, तुम्ही कंटाळणार आहे, पण मित्रांनो आपल्याकडे पर्याय नाही आहे. ओके, हा त्याच्यामध्ये तुम्ही एखादा गेम वगैरे खेळू शकता आणि ज्या दिवशी पाऊस पडणार नाही त्या दिवस तुम्ही बाहेर प्रॅक्टिस करू शकता. एकंदरीत तुम्ही एखाद दुसरा दिवस तुम्ही रस्त्यावर देखील धावू शकता. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की रस्त्यावर रेपिटेशन आणि शूट लावू नका. तुम्ही लॉंग डिस्टन्स धावा, इतर गोष्टी करा, परंतु शूट तर अजिबात मारू नका, नाही तर तुमचे गुडघे बाद होणार आहे. ओके, आणि मित्रांनो जर तुमच्याकडे एखादा सभागृह उपलब्ध होत नसेल किंवा रेल्वे स्टेशन जवळ नसेल तर तुम्ही आहे ना तुमच्या गावामध्ये असलेलं जवळचं कॉलेज निवडू शकताय. फक्त तुम्हाला काय करायला लागेल, प्राध्यापक जे प्रिन्सिपल असतील त्यांना तुम्हाला लेटर लिहून द्यावं लागणार आहे. ओके, एक लेटर लिहून द्या आणि तुम्ही त्या कॉलेजमध्ये प्रॅक्टिस करू शकता. आम्ही पण बऱ्याचदा कॉलेजमध्ये आमच्या प्रॅक्टिस करायचो, आम्ही प्रिन्सिपल सरांना लेटर लिहून दिलं होतं तर त्यांनी आम्हाला अलाव केलं होतं. तर तुम्ही अशा प्रकारे तुमची प्रॅक्टिस जी आहे ती कॉलेजमध्ये करू शकता. आणि अशा प्रकारे जर प्रॅक्टिस केली तर माझी शाश्वती आहे बघा, येणाऱ्या भरतीमध्ये तुमच्याकडे एक जबरदस्त स्टॅमिना झालेला असेल. म्हणजे तुम्हाला आहे ना जेव्हा समजा शेवट शेवटला जेव्हा सगळं सुख होईल किंवा जेव्हा जास्त गरज होईल ना तेव्हा तुमच्याकडे ना इतकी जबरदस्त स्टॅमिना आणि इतकी जबरदस्त पॉवर असेल ना की तुम्ही एका महिन्यात किंवा काही पंधरा दिवसात तुम्ही स्वतःला तयार करू शकताय. आणि येणाऱ्या भरतीमध्ये माझी गॅरंटी आहे की अशा प्रकारे जर तयारी केली तर तुम्हाला चाळीसच्या पुढेच ग्राउंडला मार्क पडणार. बघा, या सगळ्या गोष्टी आम्ही कट्टरपणे फॉलो केलेल्या आहेत आणि त्याचा परिणाम मी ग्राउंडला सत्तेचाळीस आणि पंचेचाळीस घेतलेले आहेत आणि माझ्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी त्रेचाळीस आणि प्लस ग्राउंड घेतलेला आहे. तर शंभर टक्के तुम्हाला देखील याचा फायदा होईल. तरी मित्रांनो, जर माझ्याकडून काहीतरी राहिलं असेल आणि तुम्हाला काहीतरी नवीन माहित आहे की सर आपण अशा प्रकारे देखील पावसात प्रॅक्टिस करू शकतो किंवा हे हे करू शकतो, तर तुमचं मनापासून welcome आहे. तुम्ही कमेंटमध्ये तसा सुझाव किंवा सजेशन टाकू शकताय, ज्याचा फायदा आपल्या इतर मित्रांना देखील होणार आहे. ओके, तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, कारण तुमच्या कमेंट मला देतात ताकद आणि एक प्रेरणा. आणि तसेच तुमचे काही अडचणी असतील, बिंदास welcome आहे, तुम्ही मला कमेंट करू शकता. Thank you, Jai Hind.